गाईज, कांदा टाकून झालेला आहे, पण अद्रक लसणाची पेस्ट वाला आला नाही अजून. लपडा झालाय, आग विझवलाय आम्ही. मित्रांनो, यांना काही पुतला उचलत नाही, तर यावेळी बायकोला कसा उचलते ते. तर मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? चांगलेच असाल, चांगलेच असायला पाहिजे. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला व तुमच्या सर्व परिवाराला नवीन वर्षाच्या व गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, माझा आजचा दिवस कसा असणार आहे तेच तुम्हाला दाखवणार आहे. तर चला, सर्वात आधी मी जाणार आहे, आमची पार्टी आहे, पार्टी आमच्या खपतच नाही. तर चला मग. तर मित्रांनो, आता आम्ही निघतोय, आम्ही चाललो केवणीच्या डोंगरीत. आज रोशन पण आहे, जीत पण आहे, टप्पनचा काहीतरी काम चालू आहे. नाही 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 सर, टप्पनचा पेंटिंगचं काम चालू आहे बँडचा. तर मित्रांनो, आता निघतोय आम्ही, चला मग भेटूया. तर मित्रांनो, चाकण्याचा आयटम घेतलेला आहे आम्ही. हे तुझ्या दुकानाचं नाव काय? दुकानाचं नाव?
बिपिन मारू.
नाव थोडं हार्ड आहे, पण समजून घ्या. हे पण नवीन सॉसेज आहे.
जी दोन पुरवलं थांब ठेवून दे.
चीज वाला काय?
चीजवाला घेतो. चल, चल.
थंड दे, चल.
आमचं यो एक कमी करतो.
ये देख सकते हैं आप लोग, कितना यहाँ पे खजाना है.
पहिलं 300 रुपये दोन 100 रुपये.
लेसो का.
हा.
तर मित्रांनो, आमचा केवणीला जायचा प्लॅन कॅन्सल झालेला आहे, कारण की टाइम खूप झालेला आम्हाला. म्हणून आता आम्ही आमच्या फार्म हाऊसवर चाललोय. तर तुम्हाला फार्म हाऊस दाखवतोय, तुम्ही बघलाच असेल गेल्या ब्लॉगला. तर आता दाखवतोय मी त्या तरी पण थोडा असं. इथे याच्या आतमध्ये मगर आहे, ती रात्रीच दिसते, दिवशी नाही दिसत. तर तुम्हाला रात्री बघायला यायला लागेल इथे.
आवडीला पाण्याचा बाटला कसा आणतील रे?
चला, आता केवणीलाच जावं होतं आपल्या. तर मित्रांनो, चूल वगैरे पेटवले हर्षल भाऊने आमच्या. तर हा असा हा आमचा आहे फार्म हाऊस. तर मित्रांनो, तेल टाकून झालेलं आहे. याच्यानंतर विनायक कांदा टाकणार आहे. बघू शकताय, टेस्ट बघा आमची टेस्ट. तुम्हाला नाही समजणार, आम्हाला समजणार आहे.
हजार पाटील ना तुला.
विनायक एक नंबर बनवते काहीच जेवण वगैरे.
घेऊ ना कापला कांदा, कांदा कापला. हजार दे ना तुला, पैसे मारू.
याच्यानंतर आला कांदा.
कांदा कांदा पारला तो ना अंगावर कॅमेराला काम करून देणार.
अरे तुझं
काम.
काय भांडी? ए, शिवा नको.
ए, मैं क्या पास है.
गाईज, कांदा टाकून झालेला आहे, पण अद्रक लसणाची पेस्ट वाला आला नाही अजून. लपडा झालाय, आग विझवलाय आम्ही. कल्पेश, नाच नाच. तर गाईज, परवा जल्लोष पाहायला भेटणार आहे तुम्हाला, जल्लोष.
अरे तेल पारा ना ए थेंबिया तेल
मित्रांनो, राडा चाललाय इथं. कांदा लाल झालेला आहे, बघू शकते तुम्ही. ए घाटा मार, घाटा मार, करपला का
व्हिडिओ बंद कर तुझी.
करपला.
ए मानव, कामाला लागले आम्हाला माहिती.
खूप दिवसानंतर भाऊ आलेला आहे आपला पार्टीला. कमबॅक होणार आहे भाऊचा.
ते कसं माहिती
बाईनी खूप मेहनत घेतली गाईज.
काल पण हॅलो, कोणालाच माहिती नाही.
गाईज, कांदा करप. अरे वरती कर मार.
चंदनाचे पालके मसाले उडवायला लागला कल्ला का म्हणाली.
टोपरले टोपरले.
बरं काय टाकला?
कोंबडा
चापटा टोपर रे वराडी पाण्याचा भर ना गला.
गरम गौरा या.
मला काय भाकरी सांग त्याला.
डॉक्टर
मित्रांनो, राईस बनवते कल्पेश आणि हर्षद.
नाही रोशन खराब हो का चांगला आहे रोशन.
सुंदर असा राईस.
टाकू नको कामाचा आज पण बघ. येते ना चमचे ते.
अरे ठेव ना जराशी, कलनी या करू शकत.
तुमच्या कला जे ठेव डायरेक्ट आतवला ना. बस वैला.
ओके.
त्यांनी कोंबड्या लागला होता त्याला आहे रे.
काय वाटण तवराच होता घरांची,
वाटण आहे.
फेक तो वाटण फेक.
तवराच आणले.
मी सुक्का वाटण फेक.
हो परीने सुरी
गाईज, लेथचा डोंगर बघा, लेथचा.
माझा संबंध त्या लुकावडत त्या माझा अरे मस्त मला नाही ढकल दे.
सुरी बघ कशी आणली करण.
आता पार्टी चालू होते आमची. काय सुरी बरोबर नाही ती निजे तुला नाही द्यायचे. गाईज, राईस आणि कोंबड्याचं मटण ठेवलंय. गाईज, बसलो आता आम्ही, चालू केलंय. काकडी नाही. मित्रांनो, फायनली जेवण झालेलं आहे आमचा, कोंबडा वगैरे. तर जेवतोय, जेवल्यावर भेटू आपण. चला मग. तर मित्रांनो, आता आम्ही जातोय घरी.
मेन माल ब्लॉक मध्ये का रे, ब्लॉक मध्ये टाक.
चला भेटूयात संध्याकाळी आता डायरेक्ट. कल्पेश भांडी घासतोय. चला मग, टाटा. तर गाईज, मी झालो रेडी, आता मी जातोय. तर मित्रांनो, आमच्या पालखीच्या बनेलीची ओपनिंग आहे आज, तर तिथंच चाललोय. तर सर्वात आधी मम्मीने पुरणपोळ्या बनवल्या, त्या खातो. बाय मम्मी, पुरणपोळी या मग खायला. मम्मी के हाथ की पुरणपोळी एकदम झक्कास. तर काहीच फुल तयारी चालू आहे देवळा वगैरे. साहिल पण आपल्या जोडी. साहिल काय बोलते, खूप दिवसानंतर साहिल भेटलाय आपल्याला. तर साहिल काय बोल. तर मित्रांनो, तयारी चालू आहे.
एवढे दिवस कोण नव्हते काय? दर्शन काय बोलतो मग? निखिल, हा आपला प्रिय मित्र निखिल. तर मित्रांनो, बनेल्यांचा हे चालू आहे. पुतल्याला बनेल घालत घेतलंय. मी तुम्हाला बनेल पहिला लगेच शो केलंय. रुमाल भारी. तर मित्रांनो, ही पालखी असते आमची. तर मित्रांनो, आमच्या पहिल्या दिवशी ही बनेल आहे, बघू शकताय तुम्ही. आणि लास्टला एकविरेला पोहोचेल तेव्हा ही बनेल आहे, दुसऱ्या दिवशी नाही बाई. तर ड्रेसिंग कडक वाटते. बद्रुशेठ, काय बोलते मग?
मजेत, एकदम मजेत. हा, बोली बच्चन. बस क्या भाई मेरा.
गणपती बाप्पा. अरे जे, अरे बायको, अरे मी आता बायकोला जेजुरीला कसा उचलशील? जे ना प्रॅक्टिस कर, प्रॅक्टिस. मित्रांनो, यांना काही पुतला उचलत नाही तर यावेळी बायकोला कसा उचलतील जेजुरीला? बंडाबाई पण आहे आपल्यासोबत, ब्लॉगर. बंडा, काय बोलते मग?
काय बोलू?
या वर्षी पालखीला?
100%.
तर मित्रांनो, यावेळी रमीमध्ये 10 लाख जिंकलेले आहेत. तर कसा वाटतं तुम्हाला?
<laughs> एकदम एकदम.
रमी म्हणजे त्यावेळी पूर्ण दिवस नाही, फक्त टुर्नामेंट खेळतात त्यावेळी मेन मेन, नाहीतर तुम्ही लागशाल धंद्याला.
पायरो कवा चालू आहे याचा खपला?
तर मित्रांनो, आता बनील वाटप चालू आहे इथे शंकर नागवा आणि पालखीची पण तयारी चालू आहे. खूप जोरात काम चालू केलंय छोट्या मुलांनी. हे काय चालू आहे?
नाही पारले.
नंबर.
बनेली भरायचं काम चालू आहे, मोबाईलवर रील्सचं काम चालू आहे.
संकेत चौधरी ओके आहे, भावेश चौधरी ओके आहे, अजिंक्य पाटील. हा, अजिंक्य पाटील.
भावाची बनेल पोचले भाई लगेच.
अजिंक्य पाटील 40.
तर मित्रांनो, आता आपण भेटूया डायरेक्ट. मी ब्लॉग इथेच थांबवतो. आता भेटू आपण डायरेक्ट पालखीला 1 तारखेला परवा. चला मग, बाय.